विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी वार्षिक बैठकीचे आयोजन करून नूतन पदाधिकारी निवडी करण्यात आल्या. हे बैठकीचे आयोजन लिंगशेट्टी मंगल कार्यालय, कस्तुरबा मार्केट, बुधवार पेठ येथे करण्यात आले होते. ही वार्षिक बैठक आस्था रोटी बँकेचे संस्थापक विजय छंचुरे यांच्या अध्यक्षतेखाली व GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या मार्गदर्शनानुसार व GM संस्थेचे आधारस्तंभ दत्ताभाऊ वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. तदनंतर नूतन पदाधिकारी सन 2025च्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. यामध्ये उत्सव अध्यक्ष म्हणून अझहर शेख, कार्याध्यक्ष रवी उर्फ मन्ना कांबळे, खजिनदारपदी यशपाल वाघमारे यांच्यासह अन्य पदांच्या निवडी करण्यात आल्या. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून GM संस्थेचे आधारस्तंभ दत्ताभाऊ वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते शांतिकुमार नागटिळक, सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ हौशेट्टी, अजित बनसोडे, अनिल गायकवाड, बापूसाहेब जाधव, आशुतोष नाटकर, बबन शिंदे, निवृत्त पोलीस नाईक भाऊसाहेब शिंदे, सोमनाथ दावणे, सामाजिक कार्यकर्ते अयाज दीना, दिलीप कांबळे, शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, मावळते उत्सव अध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, संजय पोळ, दत्ता शिंदे, आप्पासाहेब बागले तसेच GM संस्थेचे शेकडो पदाधिकारी व मित्रपरिवार उपस्थित होता.
गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, दुतियंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि, अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि, कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि, मूसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि, सूरा मेरय मज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु।